हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे?
हक
तर चला भाऊ बहिणींना, आता चाललो आम्ही दवाखान्यातून.
हक इथं काय झाले? हक हक हक
राजूला दवाखान्यात घेऊन गेली होती सकाळ सकाळच, कारण की आज शुक्रवार दिवस आहे भाऊ बहिणीनं बाजारचा. आणि बाजारावर तर हमखास पाऊस येतो. पावसाचं वातावरण लय सकाळपासून झालेलं आहे, आबाळ नुसतं गच्च झालेलं आहे. तर म्हणलं पावसाच्या आधी येऊन जाऊन यावं दवाखान्यातून, त्यामुळे गेलो दवाखान्यात. दवाखान्यातनं जाऊन आलं तर डॉक्टरनं काय काय सांगितलं पण तुम्हाला सांगते. त्याआधी मी तुम्हाला सांगते, माझ्या काही बहिणींचं मला प्रश्न आहे की योगिता
येडे.
ए बाळा गप घुसायची, काय मला बहिणींचा माझा प्रश्न आहे की योगिता तू कामाला नाही का गेली, कामाला नाही का जात? तर भाऊ बहिणींनो, कामाला जायचा विषय काय नाही, मी कामाला जाती. पण त्यात विषय असा आहे की दोन म्हणजे चांगला एक चार आठ दिवस झालाय ना पाऊस लगातार लागू नये, बेमा पाऊस येतो, त्यामुळं प्रत्येकाच्या गावाची एक वेगवेगळी प्रथा असते म्हणायची. तर आमच्या इकडं वडा म्हणतात, वड्याला पाणी भरपूर आलेलं होतं, त्यामुळे जी मी कामाच्या जाण्या जायच्या रोडला आहे ना, म्हणजे असं अलीकड आणि पलीकड काही येता येत नव्हतं, त्यामुळे काही कामाला जाऊ शकले नाही. पण उद्या आम्ही जावंच लागेल मला, कारण की आता शाळा चालू झालेली आहे. शाळा चालू झाल्यामुळं जी शाळेचं गिरायक म्हणजे असं मुलांची जी शाळेची कपडे ही आहे ती ह्याच्यासाठी गिरायकी भरपूर असतं. तर बघू उद्या तर जाणारच मी, जावंच लागेल आपल्याला. तर चला आता राजूला दवाखान्यात आणले. राजूला भलं मोठं असं तुम्हाला सांगते इन्फेक्शन झालेलं आहे, नाईटाचा प्रकार आहे, त्याचं ते इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यातून त्याला तुम्हाला सांगते त्याला दम पण निघत नाही. आणि ती आता तुम्हाला सांगते त्या दिवशी आम्ही दवाखान्यातच गेलो होतो, पण पावसामुळे काय दवाखाना आम्ही करू शकलो नाही. त्यासाठी मग थोडीशी पिंकीला ते काय परकर ही ते घ्यायचं होतं ते घेतलं ना आलू. पण साधारणपणे आम्हाला आठ ते साडेआठ वाजल्या होत्या घरी यायला, पावसामुळे बेमाप पाऊस झाला. तर आमच्या इथल्या वड्यात नाही ना, आम्हाला अलीकडे येता सुद्धा येत नव्हतं. माझी स्कूटी तर स्कूटी म्हणजे कसं पाण्यात भिजली की बंदच पडती, माझी स्कूटी बंद पडली होती, तरी पण आपल्या स्वामींचं नाव घेतलं आणि रेटत रेटत आली. कारण की स्वामी सांगतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपल्या प्रत्येक प्रयत्नाला यश देतात, हीच आपल्याला भरपूर आहे भावा बहिणींना. तर असू द्या, संकट पण जीवनामध्ये येत राहत्यात जात राहत्यात, सुख पण जीवनामध्ये येत राहतं जात राहतं, त्याला सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं आपल्याला, बरोबर आहे का नाही?
झाली की मॅगी?
तर आता हे राजूची दवाखान्यात चिठ्ठी आहे, भले मोठे तुम्हाला सांगते औषध बाबा हे सगळे आहेत का नाही, तर मोठ्या कॅमेरा काय एवढं दिसत नाही बरं का. हे
हे कागद परत त्यात.
ही सगळी औषध आहेत ना त्याला लिहून दिलेली आहे गोळ्या औषधं. तर आता मी एक एक दाखवते. नाही त्याला इन्फेक्शन झाले भावा बहिणीनं, त्याची नुसती असं रातभर त्याला झोप येत नाही, नुसती खाच खाच आग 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 उठती, नुसता उठू उठू बसतो. पण आता ते आपल्या जीवाला तरी बरं वाटतंय का भावा बहिणीनं?
आणखी होती.
तर ही ही पण गोळ्या आहेत बरं का.
बापला. झाले.
तर ही पंधरा दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत. त्या पंधराव्या दिवशी आपल्याला अजून एकदा दवाखान्यात जायचंय, अजून एकदा डॉक्टरांना बोलावं म्हणजे बोलावलेलं आहे. पंधरा दिवसाचं तर ट्रीटमेंट दिलेलं आहे, पंधरा दिवसाच्या गोळ्या हे दिलेल्या आहेत. त्या पंधरा दिवसानंतर ना अजून काय फरक पडतोय काय ना, त्यानंतर ना मग अजून वेगवेगळ्या गोळ्या देतात डॉक्टर, पण सध्या तर ही दिलेल्या आहेत त्या. तर ही एक आहेत गोळ्या.
तू इकडं. तेवढं उशीर जरा कशी खाते का? जरी दाखवते जाऊन बस.
जेवणानंतर दुपारची गोळी आहे का? डॉक्टरने दिलेल्या गोळ्या कुठे तर राजू?
चल इकडं.
संध्याकाळची एक गोळी आहे जेवणानंतर, ती बी पंधरा दिवसाची दिलेली आहे गोळी.
इकडे तोंड करू नका.
गरम आहे ना ती, त्याच्या खाली ठेव. चटई पागळा.
अगं मी दिसेल की इकडे ये की बस.
तू बस इथे इकडे.
मायराला गरम होतं म्हणून मायरेने कपडे काढले, ते म्हणते मी दिसत.
बाहेर इकडं वाश.
मायराला मॅगी केली खायला. तर तुम्हाला सांगते, ही पण पंधरा दिवसाची पंधरा गोळ्या आहेत त्या. ह्यानं आगाग कमी येते ह्या गोळ्याला. जेवण करून खायचं.
हवा लागू त्याला, हवा लागू
दर शुक्रवारी एक गोळी रात्री जेवणानंतर. ही हा ही आठवड्यात एकच गोळी खायची.
म्हणजे गॅप घेऊन गॅप घेऊन गिळायचं.
हा फुल पावरची गोळी दिसते ही. तर ही आज शुक्रवारी संध्याकाळी खायची, त्याच्यावर पुढल्या शुक्रवारी खायची आणि त्याच्यानंतर पुढल्या शुक्रवारी खायची आणि दवाखान्यात जायचं.
म्हणजे पावर गोळ्याच्या पंधरा दिवसाच्या बरोबर आहे, तीन आठवड्यात.
हा
म्हणजे काम आहे काय?
म्हणजे ही एक गोळी पस्तीस रुपयाची आहे ही एक गोळी.
काय हो तोंडात काढ काढ तोंडात.
त्याच्यामध्ये बी गोळ्या असतात का?
नाही गं.
त्याच्यामध्ये गोळ्या आहेत का काय?
नाही नाही, ते नुसतं शोला दिलेला
शोध दिला हे नुसता शोध.
एक बर्ड खाल्लाय मी.
कुठला?
हम्म.
हम्म, गुळ गुळ आहे की त्यात?
आय हप हप
ह्याच्यात
हम्म,
हप
ह्या मधल्यात कुठं या
हो.
नाही.
तीन दिवसाच्या तीन गोळ्या दिल्या त्या.
हम्म.
ह्या शुक्रवारी ह्या शुक्रवारी एक, पुढल्या शुक्रवारी
बघू.
हम्म, बघू.
एक. नाही ना?
नाही, ते नुसतं दिलेलं असते दाखवायला शोला.
हा तसंच असतं ते.
हम्म, हम्म, हम्म.
आ आ आ.
शो असतोय ते. आता मला बिगी बी येते ती गोळ्या कसल्या असते.
डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या कुठे ते
तीच आहे ती पिशवी.
नाही.
ही डॉक्टरांच्या गोळ्या त्या डॉक्टरने दिलेल्या. डॉक्टर कमी गोळ्या देतात पण मिली मेडिकल मधल्याच भलभक लिहून देत असतात डॉक्टर लोक गोळ्या. तर हो का
थोडी थोडी एवढी एवढी असलीच केस कापून टाकली असली.
पंधरा दिवसाच्याच पंधरा गोळ्या आहेत ह्या, म्हणजे चौदा गोळ्या देतात बरोबर प पंधराव्या दिवशी दवाखान्यात जाईल. असू द्या भावा बहिणी, शेवटी करता धरता परमेश्वर.
बांध.
माझच नाही
शेवटी शरीर आहे, शरीरामध्ये भरपूर असं हे असतात, भरपूर आजार असतात भरपूर, पण त्यातला कुठला कधी काय उद्भवल हे सांगता येत नाही.
आता कुठे खायची बघ. तशीच करते येडी गाड मिसाळ मिसाळ येडी मिसाळ.
लय बोलू नको, ठोका टाकेन दिदीला चक्कर येईल. काय
मॅरी मॅगी खाते भावा बहिणींना.
भांडते किती बाई मला भांडकुदळ लय भांडकुदळ. गरम आहे गरम खायला धरलं.
आणि हे टूप दिलेले आहे, हे टूप किती किती ग्रॅम आहे राजा?
खा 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 खा.
दहा ग्रॅम, फक्त दहा ग्रॅम आहे.
जाऊन खा,
म्हणजे ही टूप फक्त दोन नाईटलाच यूज करू शकतो, त्याचं नाईटच इतकं भलं मोठं आहे. तर ते इन्फेक्शन झालेलं आहे ना, हे तलाट तळाच्या पेक्षा बी मोठं मोठं आहे. तर तर दिली आता दहा ग्रॅमच्या, तर ही पंधरा दिवस तर काय जाणार नाही, संपल्यानंतर आणावी लागेल अजून पण.
जाऊन खा तेवढं.
पण टुपा एकदम मस्त असते बरं का, भारी ओरिजिनल. हे पण एवढे राहिले यातली,
थोडी थोडी लावायची असणार, ज्यावेळेस आग होईल त्यावेळेस
पण गोळ्यानं थोडं का होईना कमी पडणार भाऊ बहिणींना.
खाली पडणार. उचलू नको हाताने तोंड
आणि हे दिलेलं आहे साबण त्याला सेपरेट त्याचं त्याला वापरायला, कारण की डॉक्टरना सांगितलेलं इन्फेक्शन जर झालेलं असेल ना तर एकमेकाचे
जाऊन खाली.
चालून खाल्लं
कपडे कपड्यामध्ये मिक्स झाली किंवा काय झालं तर ती असं दुसऱ्याला सुद्धा होऊ शकतं असं.
समजी मॅगी खाणार.
त्यामुळे ही आंघोळ करताना त्याला डोक्याला पण हेच वापरायचं आणि केस धुताना पण हेच वापरायचं आणि तुम्हाला सांगते अंगाला पण हेच वापरायचं हे साबण. तर पंधरा दिवसासाठी दिलेलं आहे. आता बघू, गोळ्या तर नाही संपणार बरं का, पण जर साबण आणि तूप जर संपले तर आणावे लागेल आपल्याला अजून. कसा आहे भाऊ बहिणीनं सुखरूप झाला, चांगला झाला, बस झाला आपल्याला, बाकी नाही काय. तर आलेला आता तुम्हाला सांगते ते आलं म्हणजे राजू आल्याला चांगलं दोन तीन दिवस झालं त्याला आज मुहूर्त आलाय दवाखान्यात जायला. ते पण पावसाचं तर वातावरण भरपूर झालेलं आहे सकाळपासून, त्यामुळं म्हणलं की आज बी राहिला ना तर हाय असंच राहील पावसामुळं. आधी पहिलं म्हणलं दवाखाना करून येऊ आपण. तर ते आला झोपल्या, त्याला इंजेक्शन पण दिल्यात बरं का, इंजेक्शन तर दोन दिल्यात त्याला. कसले इंजेक्शन दिले ना?
पेन्सिल पेन्सिलचे तसले इंजेक्शन असतं ते दोन दिले, ह्या एक खुब्यात दिलं आणि ह्या एक खुब्यात दिलं.
चावून
तर इंजेक्शन दिल्यानंतर आहे का नाही ते मला म्हणत होतं की अगं माझी आगाग लय होती, ला आगाग लय होती.
हो.
तर म्हणलं की अरे ते जखमाची म्हणलं आगाग होत असेल, पण आगाग पडूनच म्हणलं ती गोळ्या हे खाल्ल्यावर जरा गार पडल. क्रीम लावल्यावर पडलं असेल थोडंसं गार का नाही पडलंय?
जाऊन खाल्लं.
काय झोपला तर ते झोपलेला आहे भावा बहिणी, कारण की कसं आहे माहिती आहे त्याच्या अंगावर असतं कपडे पण पॅन्ट हे ते घालू वाटत नाही त्याला, कारण की ती नाईट यांची आगाग होती त्यामुळं त्यामुळं काय दाखवू शकत नाही मी तिकडं. मायरेचं चाललंय मॅगी खायचं, तर पिंकी भरावती माय मायरेला मॅगी. तर चला मग ह्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye. आणि सगळे आता राजूचे औषध गोळ्या आहेत पंधरा दिवसात. तर चला मग घ्या सगळ्यांना आपापली काळजी, बाय बाय.